नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
आज आपण एका अशा कवितेच्या विश्वात जाणार आहोत जी दिसायला खूप साधी आहे, पण तिच्या प्रत्येक शब्दात खरं तर भावनांचं एक मोठं जग दडलेलं आहे.
हो, आज आपल्यासोबत आहे कवयित्री इंदिरा संत यांची गवतफुला रे गवतफुला ही कविता.
आणि आज आपण फक्त काय म्हणतात त्याला शब्दांमागचा अर्थ नाही बघणार.
नाही, अजिबात नाही.
आपण त्या अर्थाच्याही पुढे जाणार आहोत. म्हणजे एका लहान मुलाच्या नजरेतून जग कसं दिसतं
त्याची कल्पनाशक्ती कशी काम करते
आणि निसर्गाशी एकरूप होण्याची त्याची जी तीव्र इच्छा आहे ना, त्याचा आपण आज सखोल शोध घेणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. कवितेची सुरुवातच मला वाटतं खूप चित्रात्मक आहे. एक मोकळं माळरान, मित्र आणि आकाशात पतंग. सगळं कसं उत्साहाचं वातावरण आहे.
बरोबर. पतंग उडवताना तुमचं लक्ष कुठे असतं? पूर्णपणे आकाशात. तुम्ही तो धागा सांभाळत असता, वाऱ्याचा अंदाज घेत असता.
हो.
पण इथे एक अम, अम, एक नाट्यमय वळण येतं. त्या मुलाचं लक्ष आकाशातून थेट जमिनीवर येतं.
विशाल आकाशातून एका चिमुकल्या अस्तित्वाकडे.
अगदी. आणि हा जो दृष्टीचा बदल आहे तोच या कवितेचा आत्मा आहे की नाही?
हो, आणि तो इतका त्यात हरवून जातो की कवितेतल्या ओळी आहेत, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला.
म्हणजे हे फक्त विसरणं नाहीये.
नाही, ही एक वेगळ्याच जगात ओढले जाण्याची प्रक्रिया आहे असं मला वाटतं. पतंग, मित्र हे सगळं त्याच्या रोजच्या जगाचा भाग आहे.
मानवनिर्मित जगाचा.
हो, पण ते गवत फूल, ते एक नैसर्गिक आकर्षण आहे.
खूप छान मुद्दा आहे हा. आपण याला ध्यानावस्था म्हणू शकतो. आज आपलं लक्ष सतत शंभर ठिकाणी असतं.
बरोबर.
पण तो मुलगा त्या क्षणी त्या फुलामध्ये इतका रमून जातो की बाकीच्या जगाचं अस्तित्वच त्याच्यासाठी नाहीसं होतं. हीच तर निसर्गाची ताकद आहे.
ती तुम्हाला तुमच्या गोंगाट्यातून बाहेर काढते आणि एका शांत क्षणात स्थिर करते.
नेमकं तेच झालं त्याच्यासोबत.
पण मग एक प्रश्न येतो मनात की त्या माळावर तर कितीतरी फुलं असतील, याच एका फुलाने त्याला इतकं का आकर्षित केलं असेल?
म्हणजे पतंगापेक्षाही जास्त.
हो, पतंगाच्या आकर्षणालाही मागे टाकेल असं त्या फुलात नेमकं काय होतं?
याचं उत्तर कवयित्रीने पुढच्या कडव्यात इतक्या सुंदरपणे दिलंय की त्यांची प्रतिभा दिसून येते. त्यांनी फक्त वर्णन नाही केलंय.
त्यांनी ते फूल जिवंत केलंय.
अगदी. त्यांनी ते फूल आपल्या डोळ्यासमोर उभं केलंय.
चला, आपण त्या वर्णनातच शिरूया. सुरुवात होते, हिरवी नाजूक रेशीमपाती दोन बाजूला सळसळती.
एक मिनिट, इथे थांबूया. रेशीम पाती हा शब्द बघा. त्या फक्त हिरवी पानं असं म्हणू शकल्या असत्या.
हो, सहज.
पण रेशीम हा शब्द वापरून त्यांनी आपल्याला फक्त रंग नाही तर त्याचा स्पर्शही दिलाय. आपल्याला जाणवतं की ती पानं किती मुलायम असतील.
म्हणजे शब्दांमधून स्पर्श पोहोचतोय.
हो, आणि सळसळती हा शब्द तो त्या दृश्याला गती देतो. पानं स्थिर नाहीत, ती वाऱ्यावर डुलत आहेत.
चित्र उभं राहतंय डोळ्यासमोर, स्पर्श जाणवतोय आणि आता हालचाल सुद्धा आली.
अगदी. आणि आता कॅमेरा अजून जवळ जातो. निळ निळुली एक पाकळी, पराग पिवळे झगमगती.
निळनिळुली, किती गोड शब्द आहे.
हो ना, निळीपेक्षा जास्त नाजूकपण आहे त्यात. आणि त्या छोट्या निळ्या पाकळीवर पिवळे परागकण आहेत आणि ते साधे नाहीत.
ते झगमगती आहेत, म्हणजे सूर्यप्रकाशामुळे चमकत आहेत.
बरोबर, म्हणजे निळ्या रंगावर चमकदार पिवळा रंग, हे दृश्यच इतकं आकर्षक आहे.
आणि ही रंगांची उधळण इथेच थांबत नाही.
नाही, शेवटच्या ओळीत त्या म्हणतात, तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे.
वाह!
म्हणजे त्या निळ्या पिवळ्या रचनेच्या खाली एक गोंडस गोजीरवाणी लाल पाकळी पण आहे.
म्हणजे एका इवल्याशा फुलात हिरवा, निळा, पिवळा, लाल, केवढी रंगांची दुनिया आहे.
म्हणूनच तो मुलगा म्हणतो, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. तो फक्त फूल नाही बघत आहे, तो एक कलाकृती अनुभवतोय.
खरंय. आणि हे सौंदर्य पाहिल्यावर त्याच्या मनात ज्या कल्पना येतात, त्या तर त्या या कवितेचा कळस आहेत.
हो, त्याला फक्त कौतुक करून थांबायचं नाहीये.
नाही.
त्याला त्या जगाचा भाग व्हायचा आहे. आणि इथेच ही कविता एका वेगळ्याच उंचीवर पोचते. त्याची पहिली इच्छा काय आहे?
मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे.
ही फक्त एक लहान मुलाची इच्छा नाहीये, हा त्याच्या रोजच्या नियमबद्ध जगाला दिलेला एक प्रकारे नकार आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे लहान होणं हे फक्त शारीरिक नाही.
नाही, ते प्रतिकात्मक आहे. त्याला मोठं होण्याच्या जबाबदाऱ्या, नियम, बंधनं.
यातून सुटका हवी आहे.
अगदी. आणि पुढचीच ओळ ती स्पष्ट करते, तुझ्या संगती सदा राहावे विसरुणी शाळा घर सारे. शाळा, घर ही मुलाच्या आयुष्यातली शिस्त आणि जबाबदारीची प्रतीकं आहेत की नाही?
बरोबर. त्याला हे सगळं विसरून त्या फुलाच्या स्वच्छंदी जगात राहायचं आहे.
हो, त्याला स्वतःला त्यात विरघळून टाकायचं आहे.
आणि याच इच्छेतून त्याच्या पुढच्या कल्पना येत आहेत. त्याला त्या फुलाशी बोलायचं आहे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या.
किती सुंदर कल्पना आहे. म्हणजे ते फूल त्याच्यासाठी एक निर्जीव वस्तू नाहीये.
नाही, तो एक मित्र आहे ज्याची स्वतःची भाषा आहे.
हो, आणि पुढची ओळ बघा, तुझे शिकावे खेळ आणखी, जादू तुझला शिकवाव्या. यात एक सुंदर देवाणघेवाण आहे.
देवाणघेवाण कशी?
तो फुलाकडून त्याचे खेळ शिकायला तयार आहे. वाऱ्यावर डोलणं, पावसात भिजणं, आणि बदल्यात तो त्याला मानवी जगातली जादू शिकवणार आहे.
अरे वा, म्हणजे तो त्याला आपला मित्र मानून आपलं जग त्याच्यासोबत वाटून घेऊ पाहतोय.
हो, आणि आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, या ओळी तर त्या मैत्रीला अजून घट्ट करतायत.
अगदी, आपण आपल्या मित्रांसोबत करतो तसंच.
आणि शेवटची कल्पना तर अप्रतिम आहे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरांना फसवावे.
ही केवळ गंमत नाहीये. ह्या सुंदर कवितेच्या कवयित्री इंदिरा संत यांच्याबद्दल थोडं बोलूया का?
हो, नक्कीच. इंदिरा संत म्हणजे एकोणीसशे चौदा ते दोन हजार हा त्यांचा काळ.
त्या प्रामुख्याने स्त्री मनाचे भाव अत्यंत हळुवारपणे मांडणाऱ्या कवयित्री म्हणून ओळखल्या जातात.
प्रेम, विरह, प्रतीक्षा अशा भावना त्यांच्या कवितेच्या केंद्रस्थानी होत्या. शेला, मेहंदी, मृगजळ हे त्यांचे काही प्रसिद्ध कविता संग्रह.
बरोबर.
पण मग त्यांनी लहान मुलांसाठी कविता लिहिण्याकडे कसं वळलं असेल? कारण त्यांच्या प्रौढ कवितांचा बाज आणि गवतफुलाचा बाज यात खूप फरक आहे.
हां, खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं मोठ्या कलाकारांमध्ये ही क्षमता असते की ते वेगवेगळ्या भावनिक पातळ्यांवर सहज संचार करू शकतात.
म्हणजे त्या लहान मुलाच्या निरागस मनात तितक्याच सहजतेने शिरू शकल्या.
हो, गवतफुला आणि मामाचा वाडा हे त्यांचे बालकविता संग्रह याचीच साक्ष देतात. त्यांच्यातली जी संवेदनशीलता होती ती त्यांना हे शक्य करून देत असावी.
याच पुस्तकात गवतफुला कवितेसोबत सोनाली फुपरे नावाच्या एका सहावीतल्या विद्यार्थिनीने लिहिलेली झाड ही कविता पण आहे.
हो.
या दोन्हींना एकत्र देण्यामागे काहीतरी कारण असणार?
नक्कीच आहे. दोन्ही कविता निसर्गाशी असलेलं मानवी नातं दाखवतात, पण त्या नात्याचे दोन वेगळे पैलू आहेत. दोन्ही मैत्रीबद्दलच बोलतात.
पण त्या मैत्रीचं स्वरूप वेगळं आहे.
अगदीच. गवत फुलामधली मैत्री कशी आहे? ती दोन मित्रांमधली एकाच पातळीवरची मैत्री आहे. मुलगा फुलापेक्षा लहान होऊ पाहतो, त्याच्याशी खेळू पाहतो.
ही एक आडवी मैत्री झाली, हॉरिझॉन्टल.
बरोबर. पण झाड कवितेतलं नातं तसं नाहीये. त्या कवितेतल्या ओळी आहेत, झाड आहे माझा मित, झाड देते माया, झाड देते छाया.
हो.
इथे झाड विशाल आहे. ते माया आणि छाया देतं. देणारा मोठा आहे आणि घेणारा लहान आहे. हे नातं उभं आहे, व्हर्टिकल.
अच्छा, म्हणजे झाडसोबतचं नातं हे मित्रापेक्षाही एका पालकासारखं, एका मोठ्या रक्षणकर्त्या मित्रासारखं आहे.
हो, झाड आधार देतं, माया देतं. तर गवत फुलासोबत आपण खेळतो.
म्हणजे एका बाजूला कुतूहल आणि समानतेची भावना आहे, तर दुसऱ्या बाजूला कृतज्ञतेची भावना आहे.
अगदी अचूक. एका बाजूला गवतातलं इवळसं नाजूक फूल जे तुम्हाला त्याच्या पातळीवर यायला, लहान व्हायला भाग पाडतं, आणि दुसऱ्या बाजूला मोठं डेरेदार झाड जे तुम्हाला त्याच्या खाली आश्रय देतं.
निसर्गाशी मैत्रीची ही किती वेगवेगळी आणि सुंदर रूपं आहेत.
हो ना, दोन्ही कविता आपल्याला हेच शिकवतात की निसर्गाशी आपलं नातं अनेक प्रकारचं असू शकतं.
तर आजच्या या चर्चेतून आपण या कवितेच्या अनेक थरांना स्पर्श केला. आपण पाहिलं की एका साध्या फुलाने मुलाच्या मनावर कशी जादू केली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही कविता आपल्याला पाहण्याबद्दल शिकवते.
बरोबर. नुसतं बघणं नाही तर निरखून पाहणं.
हो.
त्या ऑब्झर्वेशनची ताकद दाखवते. जेव्हा आपण एखादी गोष्ट पूर्ण लक्ष देऊन कुतूहलाने पाहतो, तेव्हा ती साधी गोष्टसुद्धा असाधारण बनते.
हं. त्या मुलाने जर धावता धावता त्या फुलाकडे पाहिलं असतं, तर त्याला त्यात काहीच विशेष दिसलं नसतं.
काहीच नाही, पण तो थांबला, त्याने निरखून पाहिलं आणि त्याला तिथे रंगांचं, स्पर्शाचं, हालचालीचं एक अख्खं विश्व सापडलं.
हं. आणि याच पाहण्यातून मग कल्पनाशक्तीला पंख फुटतात.
त्याला त्या फुलाशी बोलावंसं वाटतं, खेळावंसं वाटतं.
त्याच्यासारखं व्हावंसं वाटतं.
हं.
म्हणजे खोल निरीक्षणातूनच सहानुभूती आणि एकरूप होण्याची भावना जन्माला येते.
हं.
हा या कवितेचा खूप मोठा संदेश आहे.
खरंय.
आता एक विचार येतोय मनात. या कवितेच्या स्वाध्यायात मंगेश पाडगावकरांची मी फूल तृणातील इवले ही कविता शोधायला सांगितली आहे.
हो, ज्यात फूल स्वतःच्या भावना व्यक्त करतं.
बरोबर. म्हणजे एका कवितेत माणूस निसर्गाशी बोलतोय आणि दुसऱ्या कवितेत निसर्ग माणसाशी बोलतोय.
म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूंची गोष्ट कळते.
अगदी. आता याच विचाराला पुढे घेऊन एक गमतीशीर प्रश्न निर्माण होतो. आपण आतापर्यंत मुलाच्या भावनांबद्दल बोललो, सगळा संवाद त्याच्या बाजूने आहे.
हो.
पण जर इंदिरा संत यांच्या कवितेतलं हे गवत फूल, ज्याने त्या मुलाला इतकं मोहून टाकलं, ते जर खरोखर बोलू शकलं असतं, तर ते त्या मुलाला काय म्हणालं असतं?
वाव. हा विचारच किती सुंदर आहे.
ते त्याच्या मैत्रीच्या हाकेला काय उत्तर देतं? ते त्याला आपल्या जगात सामील करून घेतं की त्याला समजावतं की तुझं जग वेगळं आहे, माझं जग वेगळं? की ते त्याला म्हणतं, अरे तू माझ्यासारखं लहान होऊ नकोस, तू मोठा होऊन माझ्यासारख्या लहानग्या फुलांचं रक्षण कर.
या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाच्या कल्पनेवर अवलंबून आहे.
आणि तिथेच या कवितेचं खरं यश आहे. ती आपल्याला असा एक विचार देऊन थांबते.